उजनी व वीर धरणातून तब्बल पन्नास हजार क्युसेकपेक्षा अधिक विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे.
उजनी व वीर धरणातून भीमा नदीत अठ्ठेचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत आहे. यामुळे पंढरपूर येथे मंगळवारी सायंकाळी पन्नास हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येणार आहे. यामुळे कोल्हापूर पद्धतीचे आठ बंधारे पाण्याखाली गेले आहेत, तर चंद्रभागेतील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांना पाण्याने दिलेला वेढा कायम आहे. त्यामुळे पंढरपूर येथे नदीच्या घाटांना पाणी लागलेले आहे. उजनी धरणातून पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता चाळीस हजार तर वीर धरणातून आठ हजार क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. यामुळे भीमा नदीला पुन्हा पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. या पाण्याने पंढरपूर येथील चंद्रभागेतील पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांना वेढा दिला आहे, तर जुना दगडी पूल पाण्याखाली गेला आहे. तसेच भीमा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचे पंढरपूर, विष्णुपद, मुंढेवाडी, गुरसाळे, कवठाळी, पिराची कुरोली, पुळूज, आवे हे आठ बंधारे पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे या बंधाऱ्यांवरून होणारी वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. याबाबत प्रशासनाकडून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान उजनी धरणातून सोडण्यात येणारा पंचेचाळीस हजाराचा विसर्ग कमी करून चाळीस हजाराचा सोडण्यात आला आहे, तर वीर धरणामधून सोडण्यात येणारा आठ हजार क्युसेकचा विसर्ग कायम आहे. उजनीतून विसर्ग कमी करण्यात आल्यामुळे पुराचा धोका टळला आहे. यामुळे नदीकाठच्या नागरिकांनी सुटकेचा निश्वास घेतला आहे.